हाय.
पप्पा.
हा बेटा.
किती दिवस झाले तुम्ही बुद्धी चातुर्य आणि गनिमी कावाचं सांगितलंच नाही.
अरे यार, चल आज सांगू का तुला मी? चला मग. शिवाजी महाराजांकडे पैसे नव्हते, सैन्य नव्हतं, त्याच्यानंतर शस्त्र नव्हते, म्हणून त्यांनी युद्ध करण्यासाठी एक नवीन पद्धत शोधून काढली होती. आपल्यापेक्षा मोठ्या शत्रूला हरवण्यासाठी ते त्यांच्यावर गुपचूप हल्ले करायचे, त्याच्यानंतर त्यांच्या सैन्यामध्ये गोंधळ उडवून द्यायचे, वेगवेगळ्या अफवा पसरवायचे. तसंच की डोंगर दऱ्या अशा अवघड प्रदेशाचा वापर करून कमीत कमी सैन्यामध्ये शत्रूचं जास्तीत जास्त नुकसान करायचे. ह्या पद्धतीलाच शिवसूत्र किंवा गनिमी कावा असं म्हणायचे.
पप्पा, त्यांनी किती भारी युद्धाची पद्धत शोधून काढली होती. शिवाजी महाराज किती भारी होते.
हो अगं, गनिमी कावा शहाजीराजे निजामशाहीत असताना वापरायचे. मला वाटतंय शिवाजी महाराजांना गनिमी कावा त्यांच्या वडिलांनीच शिकवला असेल. असं
हा पप्पा, मला पण तसंच वाटतंय. आणि पप्पा, बुद्धी चातुर्य?
अगं, एखादी समस्या आली, अडचण आली तर ती समजून घेऊन त्याच्यावर ताकदीचा वापर न करता चांगल्या पद्धतीने बुद्धीचा वापर करून ती सोडवणी, मार्ग काढणं म्हणजे बुद्धिचातुर्य.
पप्पा, एखादी गोष्ट सांगा ना त्याच्यात बुद्धी चातुर्य आणि गनिमी कावाचं यूज झालत.
हां. ओके, अं, कोणती बरं सांगू? हां, अगं तुला माहिती आहे का, शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांना औरंगजेबाने आग्र्यामध्ये कैद करून ठेवलं होतं. आणि बहुतेक शिवाजी महाराजांना आधीच त्याची आयडिया होती की ते असा काहीतरी दगाफटका करतील, म्हणून ना त्यांनी आधीच तिथंच अफवा पसरून ठेवल्या होत्या की शिवाजी महाराजांना जादूटोणा येतो, शिवाजी महाराज कुठून पण गायब होते. त्याच्यामुळे त्यांचे सैन्य आणि तिथले लोक आधीच घाबरून गेलेले होते. त्याच्यानंतर काबूलला पाठवून त्यांना मारणार होता हे त्यांना कळालं. त्यावेळेस शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज तिथून पळून गेले. आणि तुला माहिती आहे का कसे पळाले? ते मिठाईच्या बॉक्समध्ये बसून पळून गेले. त्याच्यानंतर ते कोणाला सापडू नये म्हणून शिवाजी महाराज एका बाजूला गेले आणि संभाजी महाराजांना दुसऱ्या बाजूला पाठवलं. संभाजी महाराजांनी वेषांतर करून एक ब्राह्मण बनून ते एका ब्राह्मणाच्या घरी राहत होते. आणि नंतर त्यांना मारू नये म्हणून शिवाजी महाराजांनी तर खोटी खोटी अफवा पसरवली होती की संभाजी महाराज वारले. उलट त्यांनी तर त्यांचा अंत्यसंस्कार पण केला, दहावा पण केला होता खोटा खोटा. मित्रांनो, तुम्ही कामात कितीही व्यस्त असले, तुम्हाला कितीही टेन्शन असलं तरी वेळेत वेळ काढून तुम्ही तुमच्या मुलांशी बोलत जा, त्यांच्याशी गप्पा गोष्टी करत जा. अहो, हे जीवनाचं रहाट गाडगं तर चालतच राहणार आहे, पण एका गाडग्यातलं पाणी दुसऱ्या गाडग्यात सुद्धा पडायला हवंच ना, तरच ते चक्र चालत राहील आणि पूर्ण होईल, नाही का?
ही गोष्ट आवडली असेल तर आजच आमच्या पेजला लाईक आणि फॉलो करा.